तर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मराठ्यांचा मोर्चा नवी मुंबईतल्या एपीएमसी मार्केटमध्ये मुक्कामासाठी येणार आहे आणि या मोर्चाच्या अनुषंगानं एपीएमसी प्रशासनानं नवी मुंबईतल्या पाचही एपीएमसी मार्केट बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. व्यापारी आणि माथाडी वर्गानं या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. मराठा आंदोलकांची सर्व व्यवस्था या एपीएमसी मार्केट आवारामध्ये करण्यात आलेली आहे. तर एपीएमसी फळ बाजारातून या बंदचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आमचे प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
मनोज जरांगे पाटील आज नवी मुंबईमध्ये मुक्कामाला येत आहेत. त्यासाठी नवी मुंबईतील एपीएमसी मार्केटची पाचही मार्केट कडकडीत बंद ठेवण्यात आलेली आहेत. नवी मुंबईमध्ये रात्रीमध्ये त्यांचं वास्तव्य असून यामध्ये जे मोर्चेकर्ते आहेत त्यांना राहण्याची तसेच जेवणाची सोय देखील इथे करण्यात आली आहे. पाचही मार्केटमध्ये जवळपास दोन लाख जे आंदोलक आहेत ते वास्तव्यास राहू शकतात. रात्री त्यांची राहण्याची सोय
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
इथे मोकळ्या गाळ्यांमध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जेवणाची सोयही करण्यात आलेली आहे. दोन लाख जे आंदोलक आहेत मुंबईच्या दिशेने निघालेले ते इथे वास्तव्य करू शकतात आणि त्यानंतर ते सव्वीस जानेवारी म्हणजे उद्याला मुंबईच्या दिशेने कूच करतील. एकंदरीतच त्यांच्या राहण्यासाठी आज एपीएमसी मधील फळ मार्केट, भाजी मार्केट, कांदा बटाटा मार्केट, धान्य मार्केट आणि मसाला मार्केट बंद ठेवण्यात आलेले असून त्यांच्या वाहनांच्या पार्किंगसाठी ही मार्केट उपलब्ध करून दिलेली आहेत. इथेच मनोज जरांगे पाटील यांची रात्री सभा देखील होणार आहे. त्यानंतरच सकाळी ध्वजवंदना करण्यात येणार आहे आणि त्यानंतर ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. आज पाचही मार्केट व्यापाऱ्यांनी हे बाजार समितीने मराठा बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत. तिथे त्यांची राहण्याची आणि जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.